नमस्कार, मी राजमोहन माने आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आपण एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतो आहे ज्याचं नाव आहे Mane's Vlog आणि आज आपण आपला पहिला व्हिडिओ शूट करणार आहोत. पहिला व्हिडिओ असा असणार आहे की आज आपल्या हातालगतच्या गावामध्ये, म्हणजे मी आता इथे कुरसुमला राहतो आणि माझ्या इथून 2 ते 3 किलोमीटर असलेला तळवडे गावामध्ये स्वराज्य प्रतिष्ठान अंतर्गत चिखल नांगरणीची स्पर्धा होणार आहे. तर तिथे माझे काका म्हणजे सुप्रसिद्ध बैलगाडा मालक आहेत द्वारकानाथ पांडुरंग माने यांची गाडी तिथे जाणार आहे. तर आपण आता वरच्या आपल्या घरी जाऊ आणि नेमकी तयारी कशी चालू आहे ती आपण तिथे जाऊन बघू.
मी आता माझ्या घराच्या टेरेसवरती उभा आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं दृश्य दिसतंय आणि वरतीच जे घर आहे तिथेच आपल्याला नेमकं जायचं आहे. चला तर मग मगाशी तुम्हाला मी सांगितलं आपल्या घराच्या बाजूने एक सुंदर असं दृश्य आहे. ती नेमकी भात लावणी आहे. तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूने भात लावणी केलेली आहे, तीसुद्धा काकांनीच केली आहे. समोर जर बघितलं तर ते आपलं जुनं घर आहे आणि त्याच्या बाजूला जे घर आहे मोठं ते आपल्या काकांचं घर आहे. तर आपण तिथे जातोय, चला तर मग. आपण पाहू शकता अशा प्रकारच्या ज्या ढाली आहेत त्या बक्षीस म्हणून मिळतात. बघू शकता आता बैल बाहेर येत आहेत, काका आपले बैल बाहेर घेऊन येतात वाड्यातून. पाऊस तर आहे पण पाऊस थांबतसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे बैल बाहेर काढले आहेत आणि आता बैलांची पहिली पूजा करण्यात येईल. हे आपले बबन काका नेहमी आपल्या बैलांसोबत असतात आणि आता काकी दोन्ही बैलांची पूजा करण्यासाठी इथे येणार आहे. ही नवीन खरेदी आहे. हा समोर जो आपल्याला बैल दिसतोय हा शंभू बैल आहे. काकांनी एक नवीन खरेदी केला आहे आणि तो तिकडचा तर सगळ्यांना सुप्रसिद्ध आहे मोत्या बैल. हे अशा प्रकारे बैलांची पूजा केली जाते. आणि हे आजचंच नाही आहे, कित्येक वर्ष झाली ही प्रथा तशीच चालू आहे की कुठचंही मैदान असेल तर काकी आधी बैलांची पूजा करते आणि मगच मैदानासाठी सुसज्ज होतात. अशा प्रकारे बैलांची ही पूजा केली जाते. हे समोर जे दिसतात ते आपले काका द्वारकानाथ माने आणि जो समोर आहे तो त्यांचा चिरंजीव प्रदीप द्वारकानाथ माने. जो बैलांना पकडून आहे तो माझा भाऊ जय मोहन माने. आणि हा सुप्रसिद्ध असा बैल आहे मोत्या. कोकणाचं वादळ असं त्याला म्हटलं जातं. कोकणाचं वादळ अशी उपमा लोकांनी त्याला दिली आहे. आणि अशा प्रकारे आता हे बैल मैदानासाठी सुसज्ज होत आहेत, निघालेले आहेत घरातून.
आपले बबन काका, काका, माझा भाव आणि प्रदीप दादा म्हणजे आपला संदीप भाऊ, हे सगळे बैलांना घेऊन गाडीत चढवण्यासाठी निघालेले आहेत. बैलांना गाडीत चढवणं ही सुद्धा एक मोठी कला आहे, कारण काही बैल हे बुजरे असतात. मोत्या पहिला तिकडे पाठीमागे गेला, आपण पाहू शकता की तो आता गाडीमध्ये पहिल्यांदा चढणार आहे, कारण तो खूप मस्ती करतो. चढला आहे, आता त्याला पहिल्यांदा बांधतील, योग्यरित्या बांधावं लागतं. आपण पाठीमागे जाऊ, तिकडून तर शंभू बैल येईल, बघू शकतो आपण. आपला भाऊ त्या बैलाला आता घेऊन येतोय, त्याला आता चढवण्यात येईल गाडीच्या हौद्यामध्ये. पहिल्यांदा आपल्याला जो मोत्या बैल गेला आहे गाडीमध्ये त्याला आधी बांधण्यात येईल. त्याला बांधल्यानंतर मग दुसऱ्या बैलाला आतमध्ये नेण्यात येईल. हा आला आपला भाऊ आणि आपण त्याला प्रेमाने भाऊ बोलतो. आणि हा आला आपला नवीन खरेदी शंभू. आणि आता बघू आपण कसा चढतोय गाडीमध्ये. अगदी व्यवस्थित चढलाय, अगदी व्यवस्थित चढलाय. आणि आता ह्याला बांधण्यात येईल. जरा चेहऱ्याने रागिष्ट वाटतोय. उत्तमरित्या आता त्याला बांधण्यात येईल पहिल्यांदा. हे आपले बबन काका आहेत समोर जे दिसत आहेत ते. त्यांना व्यवस्थित बांधावं लागतं. आणि समोर जे आहेत ते सुरेश तेली काका, ते सुद्धा बैलांसोबत असतात. या सगळ्यांना बैलांची सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना काही त्या बैल मारत नाहीत. रमेश काकासुद्धा आहेत, रमेश गुरव काका, ते सुद्धा या बैलांसोबत असतात कायम, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा बैल काही मारत नाहीत. आणि आत्ता आपली बैलांची जी गाडी आहे ती मैदानासाठी सुसज्ज झालेली आहे, निघण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आता बैल मैदानाकडे सुसज्ज होत आहेत. बैलांची गाडी आता इथून निघत आहे मैदानाकडे जाण्यासाठी. आपण सुद्धा आता थोड्या वेळात मैदानाकडे जाण्यासाठी निघणार आहोत.
चला, आपण सुद्धा मैदानाकडे जाण्यासाठी आता तयार झालो आहोत आणि आपण आता निघालो आहोत. आता डायरेक्ट आपण मैदानावरती व्हिडिओ करू.
अनमोल बबन गुरव.
आणि आपण आता मैदानावरती आलो आहे आणि अजून तरी गर्दी जमलेली नाही आहे, पण थोड्याच वेळात प्रचंड गर्दी निर्माण होणार आहे.
अनमोल गुरव या अनमोल गुरव.
पाऊस तर आहे, पण bailgadasharyat म्हटल्यावर गर्दी असतेच.
जोडी सुसाट निघाली बघा वाऱ्याच्या वेगानं. दादा झेंडावर स्वतःला सावर आणि निश्चितच एक उत्तम प्रकारची जोडी पाहिजे कोकणातल्या चिखल महोत्सवामधली. वा वा वा, काय जोडी पळाली. हे देवा, वारा वा थैमान, नाद करायचा नाही या जोडीचा आणि नाद करायचा नाही. कल्पेश गुरवचा लाजवाब पद्धतीनं जोडी हाकण्याचं काम करतोय मित्रांनो. हा सर्जा, जबरदस्त सर्जा आणि बंडी. आपण पाहतोय प्रसाद. ए बाबा प्रसाद सरळ जाऊ दे, नाद करायचा नाही या प्रसादचा. तळवडे गावामध्ये स्वराज्य प्रतिष्ठानची जोडी अत्यंत देखण्या पद्धतीने आणते. येऊ दे. हा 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 हा, काय वेगवान झाले जोडी, नाद करायचा नाही. वा रे वा. हे सिंधू गोपाळचा नाद करायचा नाही. या नांगऱ्यानं तेरे बुरमीला 5 लाख जिंकले. काय काय घेऊन चाललाय बघूया. शेवटपर्यंत लुंगडी कासरा हातात असणं गरजेचं आहे. हा नांगरी असलाय मित्रांनो. चिपळूण तालुका, संगमेश्वर तालुका, lanja ज्याचा धुमाकूळ असा हा सिंधू गोपाळ. या मधला बाहेरचा बैल खूप शाणा आहे, पण स्पीड वाढायला पाहिजे दादा. अरे झेंड्याकडे नेऊ नका. अनेक रसिकांना वाटतं की ताबाची जोडी असताना नीट जायला पाहिजे, नीट यायला पाहिजे. बघूया त्यातली ती महत्वपूर्ण जोडी. जोडी शेवटच्या परतानावर आहे. जोडी जबरदस्त येताना दिसते मित्र. आता पावलं उचलायला पाहिजे. वाच्याच्या पायात दम आहे, ज्याच्या छातीत रग आहे, असा हा वाघ निघाला बघा मित्रांनो. पहिला पल्ला धीम्या गतीचा पंटू.
29.15.
तावाची बैल आहे. या ठिकाणी मी खात्री देतो, ही बैल जबरदस्त आहे. बंडे आणि नंद्याचा नाद करायचा नाही. या नांगऱ्याची जर पावलं भरभर उचलली तर मात्र इतिहास घडू शकतो. सुवर्ण अक्षरामध्ये नाव करण्यासाठी तयार आहे जोडी बंडे आणि नंद्या. नांगरी पण तेवढाच ताकदीचा आहे, पावलात रग आहे. मनगट अतिशय जबरदस्त नांगरी आहे. या नांगऱ्याचा मला भरोसा वाटतो. बघूया याच्या पावलामध्ये धमक आहे. या नांगऱ्यानं जोडी वठवली, पहिला पल्ला जबरदस्त केला. कोपऱ्यात का गेला कळत नाही. आणणार आणणार वा नाद नाही करायचा. पावलं उचलली मित्र, अजून पावलं उचलायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये जोडी आहे, जोडी जबरदस्त आहे. अंतिम क्षणाला थोडी जोडी, ही जोडी सुद्धा नंबरातली जोडी आहे. बघूया या जोडीवरती भरोसा दर्शवला जातोय. कशाला ब्रेक खेचतोय, चल जाऊ दे. वा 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 वा, पावलं उचलायला पाहिजेत मित्रा. कोकणातल्या लाल मातीच्या या खेळामध्ये आपलं नाव सुद्धा अग्रेसर असायला पाहिजे. वा क्या बात आहे, जबरदस्त जोडी पाहिजे. वा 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 वा, या मित्राची पावलं उचलायला लागली आहेत.
त्याच ठिकाणी कुठेतरी थांबायचं आहे आणि जे नेटवरती जोर दिलेला आहे त्यांना थोडंसं मागे करा कृपया. सर्व प्रेक्षकांनी सहकार्य.
आला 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 आला, पहिला जोड आला. द्वारकानाथ शेठ माने यांचा मोत्या मैदानात आला.
हॅलो
ओ गडी बारीक आहे पण सगळ्यांनी माहित आहे काय चीज आहे.
ए हॅलो हॅलो, समोरचे जरा बाजूला व्हा. समोर असलेल्या सर्वांना विनंती आहे दादा, थोडस बाजूला व्हायचं.
गेला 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 गेला, परतान मारलं. गडी बारीक आहे, पळालाय मैदानाचा गुलालाचा किंग.
18.81.
बैलगाडीच्या स्पर्धा अजून चालू आहेत. आपण पाहू शकता, बघितलं आता की अजून घाटी बैलांच्या ज्या जोड्या आहेत त्या भरपूर आहेत आणि त्या संपायला किमान आता वाजलेत 5, जवळजवळ 6:30 वाजतील आणि आपली आत्ताच पहिली गाडी पळाली आहे.
नांगरणीच्या स्पर्धा आता संपायला येत आहेत आणि आपण फक्त गावठी जोड्यांचे व्हिडिओ हे पोस्ट केलेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.